हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि परिणीतीला पण पहा, परिणीने काय केलेलं आहे चेहऱ्याला परीला. तर परीने सगळं ग्रीन चेहरा चेहरा झालेलं आहे आणि लिंबाचा पाला लावलेला आहे तिने.
लिंबाचा पाला लावला.
तिच्या चे- चेहऱ्यावर आता पिंपल्स यायला झाड सुरुवात झालेली, डाग पडले, तर थोडंसं पण आयुर्वेदिक करावं, तर तिने ते लावलेले आहे. तर ब्लॉग सर्वांनी कंटिन्यू पहा. परी तर परीच्या चेहऱ्याला आता असे डाग पडत चाललेले आहे, जिथं असे फोडी होऊन गेल्यानंतर असे डाग पडत आहेत. तर ज्या ताईंना औषध माहिती असेल त्यांनी मला नक्की सांगावं आणि प्लीज कमेंटमध्ये नक्की औषध जे चांगलं औषध असणार आहे ते नक्की मला सांगायचे आहे. किंवा आयुर्वेदिक जरी तुमच्याकडे काय असेल बनवून म्हणजे काहीतरी घरगुती उपाय, तर तोही मला सांगावा. तर सकाळी परीची झाडलोट झाल्यानंतर मी लगेच चहा घेतला आणि तुम्हालाही देते चहा. तर सगळ्यांनी चहा वगैरे घ्या. आणि आज मी तुमच्याशी चक्का किंवा श्रीखंड तुम्ही म्हणू शका तशी मी आता रेसिपी करून दाखवत आहे. ते बी आपल्या एका सबस्क्रायबर ताईने रिक्वेस्ट केली होती की त्यांना हा चक्का परत एकदा रेसिपी पूर्ण व्यवस्थित अशी सांगावी म्हणून. तर हे आता एक लिटर दही होतं माझ्याकडं, तर एक लिटर दह्यापासून मी आता चक्का बनवणार आहे. आणि दोन तीन दिवस दही शिल्लकच राहिलं होतं, तसं कोणी खाल्लंही नव्हतं, का तर मलाही बरं नव्हतं आणि जरा तब्येत बरी नसली तर दही वगैरे जास्त खाऊ नये म्हणून मी पण खाल्लं नव्हतं, तर दही तसंच राहिलं होतं. तर आज गुरुवारही होता आणि गुरुवारच्या दिवशी जरा गोड काहीतरी करावं वेगळं म्हणून मी, आणि ह्याला उपवास पण असतो, तर त्यासाठी मी आज चक्का बनवणार आहे. तर पहिल्यांदा असं मी दही पातेल्यामध्ये हे केलं, म्हणजे पातेल्यामध्ये पुरणाची चाळण ठेवली आणि त्यावरती बागायतदार जो असतो पा पांढरा कपडा, तर तो घालून घालून घेतलेला आहे. आणि त्यावरती मग आपल्याला दही जे आहे ते ओतून घ्यायचं आहे आणि त्याचं पाणी पूर्ण असं नितळलं की एक अशी धार पडतोपर्यंत ठेवायचं आपल्याला. आणि त्यानंतर त्याची घट्ट अशी गाठ मारून घ्यायची आणि तुमच्याकडे जिथं अडकवायची सोय असेल तिथं तुम्ही अडकू शकता. मी तर शक्यतो माझ्या साईडला जी मांडणी आहे तर त्यात मी भांडी लावून घेणार आहे, पण परीचे पप्पा नाईट शिफ्ट पूर्ण आलेले असतात ना, त्यामुळे मी भांडी लवकर मा मांडत नाही, म्हणजे नाईट शिफ्ट असेल त्यावेळेस. तर आता मी साईडला ठेवून घेते आणि त्याचं पाणी ज्या ज्यावेळेस कमी होतं पडायचं त्यावेळेस आपल्याला ते करायचं. आणि आता माझ्याकडे दूध शिल्लक होतं त्यामुळे मी काही दूध तापवणारच नव्हते, का तर दूध शिल्लक असेल तर शक्यतो नाही तापवत लवकर मग मी. आणि आता हे पाणी जे निघलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. आणि हे दूध पण होतं साईडला, तर म्हणलं आता लगेच नको तापवायला, ज्यावेळेस गरज पडेल त्यावेळेसच तापवायचं. आणि आज मला जर बाहेर पण जायचं होतं तर त्याची तयारी चालली होती मला बाहेर जाण्यासाठी. तर मी आज हे लवकरच सकाळी घेतलं करून आणि बऱ्याच वेळा असं अडकून ठेवलं होतं माझं आवरस तोपर्यंत. तसं तुम्ही रात्रभरासाठी पण ठेवू शकता, तसं काही नसतं.
पण अडकवण्याचे ठिकाण चांगलं असेल तर अडकवायला काही हरकत नाही. तर मी आत्ता मा माझ्या डोळ्यासमोरच मी ठेवलं आणि आता दुधाची पिशवी पण ठेवून टाकली. तर आता हे ज्यावेळेस नितळून पाणी कमी होतं त्यातलं त्यावेळेस आता आपल्याला गाठ मारून घ्यायची. तर गाठ मी अशी घट्ट अशी गाठ मारून घेतलेली. आणि आता हे एक लिटर दह्यापासून बनवलेला चक्का होणार आहे आपला. तर आपल्याला पुरणाच्या चाळीत नंतर चाळणीमध्ये काढून असं जरा चमच्याने स्मॅश करायचा असतो. पण पूर्ण पाणी जाण्यासाठी एकदम घट्ट अशी गाठ मारून घ्यायची, पूर्ण पिळून घ्यायचं आपल्याला. आणि असं वरती अडकून ठेवलं, पूर्ण पाणी त्याचं जाऊन द्यायचं आहे. तर ह्या कंडिशनमध्ये असं बांधायचं बघा. मी आता गाठ मारून घेते इथं आणि मुलांशी त्यांच्याशी गप्पा मारत मारत माझी कामं चाललेली आहेत. आणि जरा बाहेर पण जायचं होतं, पुण्याला जायचं होतं जास्त करून सिटीमध्ये, तर त्यासाठी पण माझं आवरावर चालली होती. तर हे सकाळचं काम केलं ना तर जरा होतं हे झटपट आणि ह्याला जास्त काही मिक्सर वगैरे लागत नाही. तर आता ही गाठ मारून झालेली आहे माझी, तर मी आता ठेवणार आहे वरती. तर आता पहिल्यांदा जागा करत आहे मी तिथं. आणि आता भांडी लावून घ्यायची, का तर नाईट शिफ्ट असली की जरा भांड्याचं काम जरा उशिराच करत असते मी, का तर खूप कधीतरी हातातून एखादं भांडं पडतंच, त्यामुळे मी जरा शक्यतो भांडी लवकर मांडत नाही. आणि फशी असली की पहिल्यांदा भांडे मांडण्यापासून सुरुवात असते माझी. तर आता मी तिथला एक टिफिन अडकवला होता तो काढून घेतला आणि त्याच हुकामध्ये अडकून घेणार आहे मी. तर त्याचं पाणी खाली पण एक आपल्याला छोटंसं काहीतरी भांडं ठेवायचं आहे किंवा ते जरी भांडं ठेवलं तरी हरकत नाही. आणि त्यानंतर पूर्ण पाणी गेलं की आपल्याला आतमध्ये फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे तसं आहे असंच. आणि ज्यावेळेस तुम्ही करायला घेणार आहे त्यावेळेस आपल्याला पुरणाच्या चाळणीतून एक एक चमचा टाकून असं स्मॅश करून घ्यायचं. आणि मिक्सरला जर फिरवलं तर परत जास्त पाणी पण होतं आणि पाणी सुटायची शक्यता असते ना, त्यामुळे आपल्याला तसं करून नाही घ्यायचं आहे. पुरणाच्या चाळणीतूनच स्मॅश करून घ्यायचं आहे ते पूर्ण झालेलं बॅटर. तर मी आता ठेवलेलं आहे आणि तुम्हाला आता पाणी पडताना दिसतच असेल किंवा तुम्हाला जास्त कॅमेरा पोज नाही केला मी. तर आता ते पाणी एकदम त्या भांड्यामध्ये पडत असतं, तर आपण तसं लावून घ्यायचं आहे. आणि मुलांच्या आंघोळीची ह्याची चाललेली आहे तयारी. राहुल पण साईडने चाललेलं आहे, त्याचं चाललेलं आहे, त्यालाही कॉलेजला जायचं होतं आणि मला पण बाहेर जायचं होतं, त्यामुळे माझी तयारी चालली होती आवरायची. तर तुमचाही चहा पाणी सगळ्यांचा ह्या टायमिंगला म्हणजे सकाळची गडबड असते सगळ्यांची, तर नक्कीच झाला असेल. तर आता मी आवरावरी चाललेली आहे माझी आणि संध्याकाळी मी बनवणार आहे. पण तुम्हाला मी सकाळपासूनची रेसिपी कशी बनवायची ते ताईंनी मला विचारलं होतं, म्हणजे दही दह्यापासून चक्का कसा बनवायचा तो, त्यामुळे हा व्हिडिओ मी परत एकदा बनवून दाखवत आहे तुम्हाला. आणि ज्यात नवीन जे सबस्क्रायबर आपल्या ताई असतील त्यांनाही नक्कीच माहिती पडेल. तर आता मी लावून घेतलेलं आहे आणि आता हळूहळू करून भांडी लावून घेते. तर परीचे पप्पाही उठले होते आणि आंघोळी चालली होती त्यांची. आणि तोपर्यंत दुसरं पाणी ठेवलं होतं आणि आमच्या पाण्यामध्ये बघा किती क्षार आहेत. तर पातेलं पूर्ण तुम्हाला पांढरं दिसत असेल तर ते पातेलं लवकर निघतच नाही बघा, त्यामुळे ना भरपूर असं पाण्यात क्षार आहे, पण पिण्याचं पाणी आमचं वेगळं असतं. तर आता मी पोहे बनवून घेतले, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या आणि पोहे खाऊन झाल्यानंतर लगेच मी निघाले होते. तर परीसाठी मी आता पोहे बनवत होते, म्हणजे देत होते तिला.
आणि परीच्या पप्पांना नाश्ता काय वगैरे म्हणजे नाश्ता केलाच नव्हता काय, त्यांना फळच जास्त करून खातात ते, शा शाबू तांदळाची खिचडी वगैरे काही खात नाही. आणि मग परीने हॉलमधलं झाडून घेतलं, राहुलला दिला मी नाश्ता. त्यानंतर परीने बाहेर हॉलमधलं झाडून झालं की लगेच परीच्या पप्पांनी देवपूजा वगैरे करून घेतली आणि आम्ही त्यासाठी बाहेर जाण्यासाठी तयारी चालली होती आमची लवकर, का तर खूप ऊन होतं आणि राहुलला जायचं होतं कॉलेजला, त्याच्यामुळे त्याचाही राहिलेला काय अभ्यास होता तो सकाळ सकाळ तो लवकर करून घेत होता आणि त्यानंतर तोही कॉलेजला जाणार होता, पण त्याच्या अगोदरच आम्ही गेलो होतो. तर स्वामींचं दर्शन घ्या सगळ्यांनी आणि स्वामींनी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण कराव्यात अशी मी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर स्वामींची देवपूजा कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला हा घाट माहिती आहे त्यांनी मला ह्या घाटाची माहिती सांगायची आणि हा घाट कुठला आहे मला तो नक्की कमेंटमध्ये सांगायचा आहे. तर ज्यांना कोणाला हा घाट जर माहिती असेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगायचे. तर चला आता आम्ही आले होते आणि जरा तिथंच थांबलो होतो आम्ही, घाटा घाटाच्या शेजारी थांबलो होतो. तर नीरा घेतली होती प्याने पिण्यासाठी, तर नीरा पिलं आणि तुम्हाला हा घाट दाखवायचा होता. ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्यांना माहीत नसेल त्यांनी कमेंट करा, मी नक्की तुम्हाला सांगेल. आणि परी एकटीच बसली होती घरामध्ये आणि तिचा दहावीचा अभ्यास असतो त्याच्यामुळे परी अभ्यास करत बसली होती आणि दादा गेला होता कॉलेजला. तर कलिंगड जे आणलं होतं ते परीला मी दाखवत होते, कलिंगड छान असं लाल आहे. आणि संध्याकाळचं स्वयंपाकाला सुरुवात झाली होती. तर संध्याकाळचा स्वयंपाक पण मी आता तिकडनं आले, मग आवरलं की एक एक कस्टमर कोण नाही कोणतरी येत होतं आणि त्यानंतर त्यांची पूजा वगैरे झाली होती, दिवाबत्ती लावली होती आणि संध्याकाळी साडेसहाचं टायमिंग झालं होता. तर आता मी साखर घेतलेली आहे आणि आपल्याला श्रीखंड किंवा चक्का कसा बनवायचा ते तुम्हाला दाखवते. तर त्यानंतर आपल्याला विलायची आणि साखरेची पावडर करून घ्यायची आणि मी तुम्हाला आता स्मॅश केलेलं दाखवलं नाही खरं, तर मी लाईट नव्हती त्यामुळे मी हाताने बसून बसून केला, पण तो व्हिडिओ काय स्किप झाला माझ्याकडून. पूर्णाच्या चाळणीने आपल्याला चमच्याने त्याच चमच्याने स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे छान पूर्ण एक जीव होतो आणि छान असं मस्त एक जीव झाल्यानंतर आपल्याला त्यात लगेच फूड कलर घालून घ्यायचं आहे. केसर असेल तुम्ही केसरी घालू शकता, तर माझ्याकडे आता फूड कलर होता केशरी कलरचा, तर तो घातलेला आहे मी. आणि जे आपण साखर वाटून घेतली होती तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साखर करू शकता. तर मी विलायची घालून साखर अशी एकजीव केली होती आणि पिस्ता आणि क काजू वगैरे टाकले होते बदाम, आणि ते मी स्किप झाले माझ्याकडून खरं. तर एकदम संध्याकाळची वेळ असती आणि खूप घाईगडबड असती. तर हा एक किलोचा बऱ्यापैकी असं झालेला आहे, म्हणजे आपल्याला पाऊण किलोपर्यंत होतो, म्हणजे अर्धा किलो आणि थोडंसं जास्त होतं. तर खरंच खूप छान असं श्रीखंड होतं. तर काजू आणि पिस्त्याने अजून तुम्हाला हवे असे तुम्ही ड्रायफ्रूट घालू शकता. घरगुती आणि विकतचा आणण्यात खरंच खूप फरक पडतो. हा घरी बनवला एकदम जास्त क्वांटिटीत होतो. तर तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ.